नमस्कार. आज मी एक शंकराची भिल्लीन म्हणणार आहे. भोळा शंकर वेडा झाला, भोळा शंकर वेडा झाला रूपवतीच्या साठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. भोळा शंकर वेडा झाला, भोळा शंकर वेडा झाला रूपवतीच्या साठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. भिल्लीन वदली गोसायाला, भिल्लीन वदली गोसायाला, पाठलाग का करशी. त्रिशूळ डमरू घेऊन हाती मागे का तू सरशी. त्रिशूळ डमरू घेऊन हाती मागे का तू सरशी. रूपवतीचे पाहुनी ढंग, रूपवतीचे पाहुनी ढंग, केले का जगजेटी, गेले का जगजेटी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. भोळा शंकर वेडा झाला, भोळा शंकर वेडा झाला रूपवतीच्या पाठी. अरण्यात हा विनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. भिल्लिनीचा हात धरुणी, भिल्लिनीचा हात धरुणी वदले महादेव. तुला कुणाचा आहे आसरा सांग त्याचे नाव. तुला कुणाचा आहे आसरा सांग त्याचे नाव. गिरजाबाई नाव ऐकता, गिरजाबाई नाव ऐकता झाल्या भेटी गाठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. पहा सर्वांनी पार्वतीने, पहा सतीने पार्वतीने आज शिवाला जिंकले. कल्पतरूच्या राजगुरूचे सिंहासन केले. कल्पतरूच्या राजगुरूचे सिंहासन केले. रूपवतीचे पाहून रूप दंग झाले जगजेती. रूपवतीचे पाहून रूप दंग झाले जगजेती.
अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. भोळा शंकर, भोळा शंकर वेडा झाला रूपवतीच्या साठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लिनीच्या पाठी. अरण्यात हा वनवन फिरतो भिल्लीच्या पाठी. ओम नमः शिवाय.